राज्यात अखेर निवडणुका लागल्या. आचारसंहितेपूर्वी घोषणांचा सपाटा. राज्य मंत्रिमंडळानं घेतले 21 मोठे निर्णय. अखेर राज्य निवडणूक आयोगाकडून जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यात. त्यामुळे राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. त्याआधीच राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक झाली. या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. सार्वजनिक बांधकाम, महसूल, विधी, न्याय विभाग, ग्रामविकास बाबतच्या निर्णयांचा यात समावेश होता. त्यात फ्रंटलाईन वर्करच्या मानधनात वाढ, मत्स्य व्यवसायाला शेतीप्रमाणे दर्जा यासह अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक पार पडली. कोणते आहेत हे निर्णय, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. राज्य मंत्रिमंडळाचे 21 निर्णय. विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जाला शासन हमी द्यायला मान्यता. नागपूरमधल्या लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान म्हणजेच LIT विद्यापीठ म्हणजे नागपूर विद्यापीठाला निधी द्यायला मान्यता. येत्या 5 वर्षात 7 कोटी रुपयांचा निधी 4 हफ्त्यात देण्यात येणार. सोलापूर जिल्ह्यातल्या मौजे कुंभारी इथल्या असंघटित कामगारांच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या 30,000 घरांच्या गृहप्रकल्पाला अनर्जित रक्कम, नजराणा रक्कम आणि अकृषिक करातून सवलत द्यायला मान्यता. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातल्या मौजे वाईगोळमध्ये भक्तनिवास आणि यात्रेकरूंसाठीच्या सोयीसुविधा विनामूल्य उभारायला मान्यता. पुणे जिल्ह्यात शिरूरमधल्या घोड नदी इथं जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तसंच शासकीय अभियोक्ता कार्यालयाची स्थापना होणार, त्यासाठी आवश्यक पदनिर्मितीला मान्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण इथं दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचं न्यायालय होणार, त्यासाठी आवश्यक न्यायिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पदनिर्मितीला मान्यता. राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी महाआर्च लिमिटेड बंद करायला मंजुरी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यासाठी असलेल्या कर वसुलीच्या अटीत सुधारणा करण्याचा निर्णय, कर्मचाऱ्यांना यामुळे दिलासा मिळालाय. मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्यानं मच्छीमार, मत्स्य संवर्धक आणि मत्स्य कास्तकारांना बँकांकडून देण्यात येणाऱ्या अल्पमुदतीच्या खेळत्या भांडवलाच्या कर्जावर 4% व्याज परतावा द्यायला मान्यता. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350वी शहीदी समागम शताब्दी कार्यक्रमाला आवश्यक निधी द्यायला मान्यता. याला 94,35,64,000 रुपयांच्या निधीच्या तरतुदीला मान्यता. प्रस्तावित महाराष्ट्र जनविश्वास अध्यादेश 2025 मधल्या तरतुदीमधल्या सुधारणांना मान्यता. मुंबई उपनगर जिल्ह्यातील मौजे वांद्रे इथल्या 30 वर्ष कालावधीसाठी 1 रुपया नाममात्र वार्षिक भाडेपट्ट्यानं प्रदान केलेल्या 648 चौरस मीटर शासकीय जमिनीसमोरील 395 चौरस मीटर भूखंडावर आवश्यक अन्य सोयीसुविधा पुरवण्याला मान्यता देण्यात आली आहे. अकृषिक कर आकारणी तसंच जमिनीच्या अकृषिक वापराच्या परवानगी आणि सनदेबाबतच्या तरतुदींमधील सुधारणांना मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये सुधारणा करण्यात येणार आहे.
महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या विस्तारित योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड निर्माण आणि वितरण करणाऱ्या क्षेत्रीय स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करायला मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील नागरिकांना आरोग्य सुविधा आणि चांगले उपचार मिळावेत यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारांच्या यादीत सुधारणा करायला मान्यता. राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन करण्यात येणार. आरोग्य सुविधांच्या विकेंद्रीकरणामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ आणि श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांना मंजुरी देण्यात आली आहे. बारामती इथल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सहयोगी प्राध्यापकांची 5 पदं निर्माण करण्याला मान्यता देण्यात आली आहे. वर्धा शहरातल्या रामनगर इथल्या भाडेपट्ट्याने दिलेल्या भूखंडधारकाला निवासी भूखंड कायमस्वरूपी मालकी हक्कानं द्यायला मंजुरी देण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयात दुरुस्ती करण्याला मान्यता देण्यात आली आहे. अभियानात 14 मार्च 2024 रोजी 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समकक्ष पदावर समायोजन करण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल इथं 300 प्रवेश क्षमतेचे नवीन पदविका अभियांत्रिकी शासकीय तंत्रनिकेतन सुरू करण्यात येणार आहे. एकंदरीत निवडणुकांच्या घोषणा होण्याआधी राज्य मंत्रिमंडळानं घोषणांचा असा धमाका लावला आणि 21 मोठे निर्णय घेण्यात आले. या व्यतिरिक्त कोणते मोठे निर्णय होणं अपेक्षित होतं? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.